हॅलो स्टुडंट, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज मी इयत्ता दहावी आणि बारावी या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक घेऊन आलेली आहे. सध्या इयत्ता दहावी आणि बारावीचे विद्यार्थी परीक्षेस सामोरे जाणार आहेत. तर आज आपण इयत्ता दहावीचा मॅथ पेपर एक्झॅक्टली एक्झामिनरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सॉल्व करणार आहोत. म्हणजे स्टेप बाय स्टेप पेपर कसा सोडवायचा आणि त्या पेपरमध्ये काय चुका करायच्या नाहीत, काय मिस्टेक करायची नाही, काय स्किप करायचं नाही. आणि विथ बघा एक्झ एक्झामिनर प्लस मार्क्स सहित मी व्हिडिओ हा कंप्लीट करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कंप्लीट बघा, कारण मार्क्स इथेच ठरणार आहेत. मॅथ या विषयाचे, गणित या विषयाचे मार्क्स अगोदरच ठरलेले असतात. कोणत्या स्टेपला कोणते मार्क्स, सॉरी कोणते स्टेपला किती मार्क्स आहेत हे अगोदरच ठरलेलं असतं. त्यामुळे कोणती स्टेप स्किप करायची नाही. ह्या सर्व गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी, मायनर गोष्टी मी तुम्हाला ह्या आज सर्व गोष्टी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका. चला फ्रंट पेज आपण पाहूया एक्झामचं. तर तुम्हाला या ठिकाणी बघा फर्स्ट पेज आहे. या फेस फर्स्ट पेजवर केंद्र क्रमांक आणि एक गोष्ट नक्की सांगेल, हे फर्स्ट पेज जे असतं ना, ह्या फर्स्ट पेजवरील जेवढी पण इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे जी तुम्हाला इथे भरायची आहे, ती सर्व तुमच्या हॉल तिकीटवर दिलेली आहे. त्यामुळे कुठं याला त्याला विचारायची गरज नाही आहे. तुमचं हॉल तिकीट समोर ठेवायचं आणि तुम्ही सर्व माहिती त्याच्यात व्यवस्थित भरायची. केंद्र क्रमांक, it means centre number, तुम्ही ज्या तुमचा नंबर ज्या ज्या ठिकाणी आलेला आहे एक्झामसाठी त्या ठिकाणचा नंबर असतो, तो नंबर तुमच्या हॉल तिकीटवर आहे, तो तू इथं व्यवस्थित लिहायचा. त्यानंतर आहे सीट नंबर, बैठक क्रमांक, तो तुमचा क्रमांक जेवढे क्रमांक असतील त्यावर तेवढे इथं बॉक्स दिलेले आहेत. सविस्तर व्यवस्थित यामध्ये तुम्ही तो नंबर भरायचा आहे. त्यानंतर इनवर्ड्स, तोच तुमचा सें तुमचा परीक्षा क्रमांक इथे लिहिलेला आहे, तोच तुम्ही काय करायचं आहे तर इथे अक्षरामध्ये लिहायचं आहे, वर्डमध्ये लिहायचं आहे. ओके. त्यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर्स, आता तुमची सिग्नेचर या ठिकाणी या बॉक्समध्ये करायची. त्यानंतर पर्यवेक्षकांची सही, सुपरविजन, म्हणजे तुम्हाला जे एक्झामसाठी टीचर्स येणार आहेत सुपरविजन करण्यासाठी त्या टीचरची सिग्नेचर मात्र इथं करायची. चुकून विद्यार्थी काय बाय मिस्टेकली करतात बघा, या ठिकाणी इथे स्वतःची सही करतात आणि इथे सोडून देतात. त्यामुळे गडबड करायची नाही. सुरुवातीला पेपर हातात आल्याच्यानंतर सविस्तर व्यवस्थित अगोदर सगळं बघायचं आणि त्यानंतरच पेपरला फ्रंट पेजला सुद्धा सुरुवात करायची आहे. हॉल तिकीट पाहून सविस्तर करायचं. ओके, गडबड बिलकुल करायची नाही.
त्यानंतर बघा खाली दिलेले थोडीशी माहिती आहे, काय तर विषय सब्जेक्ट आपला कोणता आहे. मी आज गणित भाग दोन हा पेपर दाखवणार आहे, तर या ठिकाणी गणित भाग दोन टाकायचं. त्यानंतर पेपर क्रमांक तुमचा जो पण आहे तो लिहायचा. त्यानंतर दिनांक इथं टाकायचा, जो पेपरचा ज्या दिवशी तुमचा हा पेपर असेल तिथे दिनांक टाकायचा. त्यानंतर लँग्वेज ऑफ आन्सर, उत्तराची भाषा तुमची जी पण आहे ती इथे टाकायची. या ठिकाणी मी मराठी घेतले, मराठी टाकले. ओके, आता त्यानंतर महत्त्वाची एक गोष्ट आहे बघा, काय महत्त्वाची आहे, मेन आन्सर शीट तुम्हाला दिलं जातं, बुकलेट असतं एक, म्हणजे सात आठ पेजेस पेजेसचं ते बुकलेट असतं, ते एक मेन आन्सर शीट असते. त्यानंतर तुम्हाला सप्लिमेंट दिली जाते, सप्लिमेंट पुरवणी. मग त्या सप्लिमेंट तुम्ही किती घेता, ओके, हे एक झाली मेन, आणि त्यानंतर तुम्ही सप्लिमेंट किती घेता. पण हे काम जे करायचं हे सर्वात शेवटी करायचं आहे, आत्ता करायचं म्हणजे सुरुवातीला करायचं नाही. ज्यावेळेला आपला पेपर पूर्ण होतो, पूर्ण झाल्याच्यानंतर दहा मिनिटाची बेल होती, त्यानंतर तुम्ही किती पुरवण्या घेतल्यात आणि त्या पुरवण्याचे नंबर इथं टाकायचे आणि दोघांची ॲडिशन करून इथं टोटल लिहायची आहे. ओके, हे झालं तुमचं फ्रंट पेज. आता एक गोष्ट राहून गेली बघा, काय गोष्ट राहून गेली तर या ठिकाणी बारकोड दिला जातो बघा तुम्हाला इथे चिटकवायला. इथे काही लिहायचं नाही, फक्त तो एक बारकोड असतो, याच साईजचा असतो, तो व्यवस्थित तुम्ही काय करायचा आहे तर इथे चिटकवायचा आहे या बॉक्समध्ये. ठीक आहे, आणि त्यानंतर मग तुम्हाला होलोग्राफ स्टिकर दिलं जातं शेवटी ज्यावेळेला पेपर संपतो त्यावेळेला. ओके, तर चला हा झाला फ्रंट पेज.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला आणि तुम्हाला असं वाटलं की नाही खरंच ह्या व्हिडिओपासून तुमची थोडीशी मदत झाली, व्हिडिओ पाहून मला परीक्षेत चांगले मार्क्स मिळू शकतात, तर नक्कीच एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
चला ॲक्च्युअल आता आपण पेपरला सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला, पेपरला सुरुवात करायच्या अगोदर तुमच्या हातामध्ये ज्यावेळेला क्वेश्चन पेपर येतो, क्वेश्चन पेपर आल्याच्या नंतर फर्स्ट तुम्ही काय करायचं आहे तर क्वेश्चन पेपर हातात आल्याच्या नंतर तुम्ही पहिल्यांदा तो पेपर घ्यायचा आणि पाच मिनटं शांत बसून तो पेपर व्यवस्थित पाहायचा, वाचायचा. ओके, म्हणजे पेपर फुल रीड करायचा आणि सर्वात अगोदर टिक मार्क करायची. कशाला टिक मार्क करणार आहात तुम्ही, तर इझी क्वेश्चनला टिक मार्क करणार आहात. हा फर्स्ट तुमचा मोटिव्ह राहणार आहे. मग इझी क्वेश्चनला तुम्ही टिक मार्क केली की म्हणजेच काय होणार आहे, म्हणजे सगळ्यात अगोदर तुम्ही हार्ड क्वेश्चन घ्यायचे नाहीत. याने काय होतं, तुमचा कॉन्फिडन्स लो होतो. त्यामुळे फर्स्ट ऑफ ऑल काय करायचं आहे की तुम्हाला प्लॅनिंगनी आपल्याला पेपर सोडायचा. Planning is very important. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे प्लॅनिंग आहे पेपर सोडवताना. मग तुम्ही फर्स्ट काम तर केलं की इझी क्वेश्चन चॉईस केले, त्यानंतर जसे जसे इझी जसे जसा नंबर असेल, आता सर्वात अगोदर बघा इथे आणि कॉमनली एक गोष्ट सांगेल मी ज्यावेळेला क्वेश्चन सोडतो, ॲक्च्युली मी पेपर सोडवताना पण तुम्हाला त्या गोष्टी सांगेल, ठीक आहे. आता बघा पेपरमध्ये फर्स्ट अगोदर तर मी तुम्हाला त्याचा एक पॅटर्न दाखवतो दाखवते आपल्या पेपरचा कसा आहे पेपरचा पॅटर्न. म्हणजे पॅटर्न म्हणजे काय, तर फर्स्ट क्वेश्चन असणार आहे. ओके, हा आहे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चनमध्ये तुम्हाला चार क्वेश्चन असणार आहेत ऑब्जेक्टिव्ह, एक मार्काला हा क्वेश्चन असणार आहे, म्हणजे इथे चार मार्क असणार आहेत. त्यानंतर फर्स्ट ए झाला, फर्स्ट बी हा म्हणजेच वन लाईनर म्हणा किंवा एक मार्काचा क्वेश्चन आहे, हे सुद्धा चारीचे चारी क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे आहेत. बघा एकदा फिट झाला ना तुमचा क्वेश्चन पेपर कसा आहे किंवा किती क्वेश्चन आहे, तो क्वेश्चन क्रमांक कोणत्या ह्याच्यामध्ये किती सोडवायचे, ते एकदा फिट झालं ना तर म्हणजे तुम्हाला तुमचा क्लिअर रस्ता दिसेल की आपल्याला काय करायचं आहे स्टेप बाय स्टेप. ओके, आता या ठिकाणी बघा क्वेश्चन क्रमांक एकमधील बी चारही क्वेश्चन लिहायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, दोनमध्ये ए, एमध्ये काय आहे तर तुम्हाला किती येतं, तीन क्वेश्चन आहेत, तीन क्वेश्चनमधील दोन क्वेश्चन तुम्हाला लिहायचे आहेत. ओके, कोणतेही दोन, मग तुम्हाला एक येत असेल त्यानंतर तीन येत असेल तर तुम्ही तीनही लिहू शकता. ओके, त्यानंतर बी क्वेश्चन क्रमांक दोन बी, आता बीमध्ये दिलेले आहेत पाच क्वेश्चन. ओके, पाच क्वेश्चनपैकी तुम्हाला चार क्वेश्चन कंप्लीट करायचे आहेत, लक्षात ठेवा, चार क्वेश्चन कंप्लीट करायचे आहेत आणि हे आहे तर दोन दोन मार्काचे क्वेश्चन, ए पण आणि बी पण. ओके, त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन ए, यामध्ये दोन क्वेश्चन दिलेले आहेत, त्यामध्ये फक्त तुम्हाला एक क्वेश्चन सोडवायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन बी, या ठिकाणी चार क्वेश्चन दिलेले आहेत, तुम्हाला फक्त त्यातले दोनच क्वेश्चन सोडवायचे आहेत, म्हणजे या ठिकाणी एक सोडवायचा आणि या ठिकाणी तुम्हाला दोन क्वेश्चन सोडवायचे आहेत. क्वेश्चन क्रमांक तीन पर्यंत कंप्लीट झाले. आता यानंतर बघा क्वेश्चन क्रमांक चार, हा महत्त्वाचा आणि खूप मार्क्स म्हणजे महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा चार नंबरचा. का, कारण की याचे मार्क्स बघा दोन क्वेश्चन सोडवायचे, चार चार मार्कांना हा क्वेश्चन आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला प्रश्न क्रमांक चार, तीन क्वेश्चन दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला दोन सोडवायचे आहेत. आणि लास्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक पाच, यामध्ये ह्या दोन क्वेश्चनमध्ये सब क्वेश्चन नाही आहेत. क्वेश्चन क्रमांक पाचमध्ये तुम्हाला दोन क्वेश्चन दिले जाणार आहेत, त्यातला फक्त एक क्वेश्चन लिहायचा आहे आणि हा आहे तीन मान मार्काचा क्वेश्चन. ठीक आहे, तर हे आहे तुमचं पॅटर्न. आता बघा थोडक्यात मी तुम्हाला कशा पद्धतीत पेपर सोडवलेला सोडवलेला आहे किंवा सोडवायचा आहे तुम्हाला, अशाच पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन सोडवायचा आहे. तर फर्स्ट क्वेश्चन आहे बघा, हे तर क्वेश्चन क्रमांक या ठिकाणी लिहिलेला बघा ए, आणि तुम्ही इथं ए लिहिलेला आहे ना, क्वेश्चन क्रमांक एक आहे. माझ्या मते तुम्ही असं हायलाईट करून जर लिहिलं क्वेश्चन क्रमांक ए एक ए असं लिहिल्याच्यानंतर ज्यावेळेला पेपर चेक केले जातात ना त्यावेळेला त्यांना स्पष्ट इथं क्वेश्चन क्रमांक दिलेला आहे असं दिसतं. ओके, तर ही एक छान पद्धत आहे, तुम्ही हे करू शकता. त्यानंतर यामध्ये चार क्वेश्चन आहेत, एक एक मार्क्सला आहे, एक एक लाईन सोडायची आणि डायरेक्ट इथे क्वेश्चन लिहायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट त्याचं ऑब्जेक्टिव्हचा फक्त नंबर लिहायचा आहे, जे उत्तर आहे त्याचं. ओके, त्यानंतर हे बघा क्वेश्चन क्रमांक एक मधील बी मधील फर्स्ट, बी मधील फर्स्ट हे थोडक्यात थोडंसं उजळतं बघा, व्यवस्थित बघून घ्या पेपर कसा सोडवायचा आहे. आखीव रेखीव जर तुम्ही पेपर सोडवला तर नक्कीच तुम्हाला दोन चार मार्क्स चांगले मिळणार आहेत. First impression is the last impression असं म्हणतात. पेपर हातात एक्झामिनर सॉरी चेक ज्यावेळेला पेपर केले जातात बोर्डामध्ये त्यावेळेला फर्स्ट पेपर हातात आल्याच्यानंतर तुमचा पेपर पाहिल्यावर त्या पेपर चेक करणाऱ्या टीचरला प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यावेळेला बघा तुमच्या तिथं कोणतं काम करतं तर तुमचा आखीव रेखीवपणा खूप काम करतो. आता आपण स्टेप बाय बघू की कोणत्या स्टेप्सला काय तर मार्क्स आहेत. आता या ठिकाणी तुम्ही मात्र स्टेप्स मिस करायचे नाहीत किंवा काय करायचे नाही तर तर स्किप करायच्या नाहीत. आता या ठिकाणी बघा हा आहे फॉर्म्युला, ठीक आहे, तुम्हाला या क्वेश्चनमध्ये विचारलेला आहे. हे नसेल, हे दिलेलं नसेल आणि तुम्ही काय केलं डायरेक्ट इथं सेवन बाय म्हणजे सात भागिले वीस जर केलं तर तुम्हाला फक्त आणि फक्त अर्धा मार्क्स मिळणार आहे, एवढं लक्षात घ्या. स्टेप्सला मार्क्स आहेत, ही स्टेप दिसली नाही तर चेक करणाऱ्यांना परमिशन नाही आहे तिथं मार्क्स देण्याची, त्यामुळे तुम्ही हे खूप केअरफुली लक्ष द्या. ठीक आहे, या ठिकाणी अशा पद्धतीत आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सुद्धा फायनल आन्सर लिहिलं तर हाफ मार्क्स आहे आणि इथं फॉर्म्युला लिहिला, भूमितीमध्येचा प्रमेय जर तुम्ही इथे लिहिला तर तुम्हाला हाफ मार्क आहे. म्हणजे बघा जर तुम्ही हे लिहिलं नाही आणि तुम्हाला फक्त फायनल आन्सर माहीत असेल तर तुम्ही फक्त अर्ध्या मार्काचे मालक राहाल. ओके, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित पेपर स्किप न करता, स्टेप्स स्किप न करता तुम्हाला पेपर सोडवायचा आहे, हे नक्की तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. स्टॉप व्हिडिओ करून पहा, पण काळजीपूर्वक पहा. एक दोन वेळेस नक्कीच तुम्ही पेपरला जायच्या अगोदर पेपर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्स मी इथे देणार आहे. ठीक आहे, त्यानंतर तीन नंबरचा क्वेश्चन आहे. तीन नंबरच्या क्वेश्चनमध्ये पण बघा इथं फक्त टॅग टॅन जर दिलेलं लिहिलं नसेल तुम्ही तर इथं हाफ मार्क तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे फायनल आन्सरला हाफ मार्क आहे. अशाच पद्धतीचं समोरसुद्धा दिलेलं आहे बघा. ओके,
त्यानंतर बघा क्वेश्चन क्रमांक दोन ए अशा पद्धतीत हायलाईटमध्ये मी लिहिलेला आहे, या ठिकाणी सुद्धा लिहिलेला आहे, या ठिकाणी सुद्धा लिहिलेला आहे. त्यानंतर एक गोष्ट सांगायची होती मला, ज्यावेळेला तुम्ही क्वेश्चन लिहिता हा सब क्वेश्चन आहे, बरोबर आहे, या ठिकाणी तुम्हाला लाईन ओढून घ्यायची आहे. फर्स्ट हे काम कधी काम करायचं तर तुम्हाला सगळ्यात अगोदर हे काम करायचं आहे. ज्यावेळेला तुम्हाला पेपर दिला जातो, दहा पंधरा मिनिट तुम्हाला आधी पेपर दिला जातो हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी, तर तुम्हाला ह्या लाईनअप करून घ्यायच्यात. त्यानंतर सब क्वेश्चन यामध्ये लिहायचं आहे तुम्हाला. बघा मेन क्वेश्चन या ठिकाणी इकडच्याच भागाला लिहायचं आहे आणि सब क्वेश्चन जे तुम्हाला दिलेले आहेत ते ह्या भागामध्ये लिहायचे आहेत. असं सुंदर उत्तर असं नाव लिहायचं आणि रेखीवपणा करायचा आहे. त्यानंतर म्हणजे टाइमपास नाही करायचा आपल्याला, पण त्या स्पीडमध्ये तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतील तुम्हाला जर चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर. आणि त्यानंतर बघा मी प्रत्येक क्वेश्चन झाल्याच्यानंतर दोन लाईन सोडलेल्या आहेत, म्हणजेच हे काम कधी करायचं, ही जी लाईन ओढलेली मी तर ही काम करायचं आहे पेपर झाल्याच्यानंतर शेवटी ज्यावेळेला तुमचा पेपर कंप्लीट होईल राहिलेल्या वेळेमध्ये तुम्ही ह्या गोष्टी करायच्यात. करताना फक्त ह्या ओळी सोडायच्या आहेत, सुटसुटीत आणि व्यवस्थित दिसतं यासाठी. त्यानंतर तुम्हाला आकृतीवर सुद्धा तेवढाच भर द्यावा लागेल, आकृतीसुद्धा सुबक व्यवस्थित सुंदर अशी काढायची आहे. आणि बघा फायनल आन्सरला हाफ मार्क, शक्यतो तरी मॅथमध्ये फायनल आन्सरला तुम्हाला हाफ मार्कच असतो. तुम्हाला फक्त फायनल आन्सर माहीत असून उपयोग नाही, तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप क्वेश्चन सोडावाच लागणार आहे. या ठिकाणी बघा अशा पद्धतीत तुम्हाला इथे फॉर्म्युला माहिती आहे, म्हणजे हा तर, अ, तुम्हाला, अ, कृती दिलेली आहे. कृती हा क्वेश्चन तर खूप सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर थोडासा अभ्यास जर केला ना यामध्ये तर तुम्हाला ह्या पुढच्या गोष्टी काढता येतात, म्हणजेच कृतीयुक्त तुम्हाला हा क्वेश्चन सोडवायचा आहे. ओके, क्वेश्चन क्रमांक दोन मधील ए हा तर अशा पद्धतीत आहे. बघा व्हिडिओ खूप लॉंग होतोय त्यामुळे थोडंसं मी हे घेते, पण तुम्ही व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित तुम्ही पाहू शकता पेपर कशा पद्धतीत सोडवलेला आहे आणि अशा पद्धतीत तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. काळजीपूर्वक पहा की काय केलं, छोट्या छोट्या गोष्टी, आणि थोडंसं, अ, मेंटली शांत राहून तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. ओके, अशा पद्धतीत बघा फिगर आउट केलेली आहे, व्यवस्थित सोडवलेला आहे तुम्हाला अशा पद्धतीत. आणि शेवटी ज्यावेळेला आन्सर लिहिता ना तुम्ही तर त्यालासुद्धा तुम्ही अंडरलाईन, अंडरलाईन करू शकता, कारण की ते स्पष्ट तुम्हाला आन्सर दिसेल, अ, चेक करणाऱ्या टीचर्सला. तर अशा पद्धतीत तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा दोन नंबरचा क्वेश्चन आहे हा, इथे रीतवजा तुम्हाला क्वेश्चन सोडवायचे आहेत.
राहिलेला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिलेली आहे, सॉरी टू से. या ठिकाणी बघा क्वेश्चन या ठिकाणी संपतो. आता इथं मेन क्वेश्चन म्हणजेच क्वेश्चन क्रमांक आता आपला चालू आहे क्वेश्चन क्रमांक दोन ए. या ठिकाणी बी कंप्लीट होतो. तुम्ही इथे चालू करू शक का चालू करू शकता सब क्वेश्चन. ओके, बी इथे चालू करू शकता, नवीन पेजवर चालू करायची गरज नाही. बट तुम्हाला ज्या वेळेला हा बी कंप्लीट होतो, ओके, हा बी कंप्लीट होतो त्यानंतर मात्र तुमचा उर्वरित भाग जर इथे राहिलेला असेल, काळजीपूर्वक लक्ष द्या बघा ह्या गोष्टीवर, तुमचा हा इथे बघा कम्प्लीटली तुमचा क्वेश्चन क्रमांक टू दोन बी इथे कंप्लीट झालेला आहे. आता नवीन क्वेश्चनला तीन नंबरच्या क्वेश्चनला सुरुवात करायची असेल तर इथून मात्र चालू करायची नाही. नवीन पेजवर म्हणजेच नवीन पेजवर तुम्हाला नवीन क्वेश्चन, पुढचा क्वेश्चन तुम्हाला सुरुवात करायची आहे. हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या ना तर तुम्हाला मी खरंच सांगते तुमचा पेपर खूप छान होईल आणि तुम्हाला मार्क्स पण खूप छान पद्धतीत पडतील. ओके, नवीन क्वेश्चन नवीन पेजवर सोडवायचा आहे. ओके, त्यानंतर बघा हा क्वेश्चन थर्ड ए, हा क्वेश्चन थर्ड बी मी इथं चालू केलेला आहे कारण की इथे जागा होती ही सोडून दिलेली चालत नाही. त्यानंतर बघा मात्र या ठिकाणी हा क्वेश्चन थर्ड बी सुद्धा कंप्लीट होतोय. ओके, बी कंप्लीट होतोय. मी पुन्हा एकदा पेपर हा व्यवस्थित दाखवणार आहे तुम्हाला. हा कंप्लीट होतोय, या ठिकाणी मी इथं एंड केलेला आहे. ओके, त्यानंतर यानंतर क्वेश्चन क्रमांक चार दिसतोय, हायलाईट केलेला आहे मी क्वेश्चन, या ठिकाणी पण लिहिला आहे, या ठिकाणी पण लिहिला आहे आणि सविस्तर व्यवस्थित फिगर आउट केलेली आहे. फिगरसुद्धा तुम्हाला व्यवस्थित काढायची आहे. माझा मोटिव्ह हा व्हिडिओ बनवण्याचा फक्त आणि फक्त तुम्हाला गणित या विषयाचा स्टेप बाय स्टेप मार्क्ससहित तुम्हाला कसा पेपर सोडवायचा आहे फक्त एवढाच आहे. व्यवस्थित पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. विद्या व्हिडिओ हा पॉज करून तुम्ही सविस्तर व्यवस्थित पाहू शकता. हा क्वेश्चन क्रमांक चारमधील सेकंड क्वेश्चन आहे. आपल्याला क्वेश्चन क्रमांक चारमध्ये दोन क्वेश्चन सोडवायचे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला फिगर काढायची सांगितलेली आहे. आणि या ठिकाणी बघा हे लिहायची गरज नाही आहे, मी हे फक्त तुम्हाला मार्क्स म्हणजेच फर्स्ट फिगर काढली तर तुम्हाला एक मार्क मिळणार आहे आणि सेकंड फिगर काढली तर इथे एक मार्क, म्हणजे फिगरला दोन मार्क आहे टोटली. आणि तुम्ही ही जी थेरॉटिकली गोष्ट काढलेली आहे तर याला दोन मार्क आहेत बघा. या ठिकाणी हाफ मार्क, हा हाफ मार्क, हा हाफ मार्क आणि हा हाफ मार्क, म्हणजे हे मिळून दोन मार्क्स आणि खाली फिगर आउटला दोन मार्क्स, असे टोटली तुमचे झालेले आहेत तर चार मार्क्स. असं सविस्तर त्याचं विभाजन केलेलं आहे. आणि हा आहे लास्ट क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक पाच. आणि यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला एकच क्वेश्चन सोडवायचा आहे आणि तो पण तुम्हाला व्यवस्थित सोडवायचा आहे, because हा क्वेश्चन आहे तीन मार्क्सचा. ओके, या ठिकाणी बघा फिगरला एक मार्क दिलेला आहे त्यांनी. तुम्ही नुसती फिगर जरी काढली तरीही तुम्हाला एक मार्क मिळतो, त्यामुळं बिलकुल तुम्ही स्किप करायच्या नाहीत ह्या छोट्या छोट्या गोष्टी. तुम्हाला जर क्वेश्चनमध्ये आकृती घेऊन जर क्वेश्चन सॉल्व करायचं असेल ना, तर तिथं मात्र आकृती फिगर स्किप करायची नाही प्लीज. आणि बघा एक मार्क्स इथं फिगरला दिलेला आहे. त्यानंतर स्टेप बाय स्टेप तुम्हाला हाफ हाफ मार्क दिलेला आहे. पायथागोरसचा प्रमेय ज्यावेळेला तुम्ही यूज करता त्यावेळेला हाफ मार्क दिलेला आहे आणि त्याच्याच आन्सरला पुन्हा हाफ मार्क, म्हणजेच पायथागोरसचा प्रमेय जर तुम्हाला येत असेल तर हा टोटली एक मार्क आणि फिगरचा एक मार्क असा दोन मार्क तुम्हाला मिळून जातात. आणि लास्टली बघा तुम्हाला मध्ये फॉर्म्युल्यामध्ये हाफ मार्क आहे आणि टोटली लास्ट क्वेश्चन आन्सरला तुम्हाला हाफ मार्क आहे, असे विभाजन या ठिकाणी तीन मार्क्सचं केलेलं आहे शेवटच्या क्वेश्चनमध्ये, म्हणजेच पाच नंबरच्या क्वेश्चनमध्ये. आणि अशा पद्धतीने तुमचा पेपर या ठिकाणी पेपरचा शेवट होतो. ओके, बघा हा पेपर सॉल्विंग पॅ पॅटर्न फॉलो जर केला ना तुम्ही अशा पद्धतीमध्ये तर नक्कीच तुमचा मॅथ्सचा पेपर इम्प्रूव्ह होईल आणि तुम्हाला चांगले मार्क्स मिळण्यास मदत होईल. आणि हा व्हिडिओ कंप्लीट बघा, स्किप करू नका, पॉज करून पहा. पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र मी तुम्हाला ट्रिकी क्वेश्चन्स मॅथचे सॉल्विंगसहित सॉल्व करून दाखवणार आहे. ओके, तर अशा प्रकारे मी आज तुम्हाला पेपर कशा पद्धतीत सोडवायचा इयत्ता दहावी आणि याचा फायदा इयत्ता दहावीला तर होणारच आहे, कारण मी टॉपिकच दहावीचा घेतलेला आहे, पण बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा याचा फायदा होणार आहे. त्यामुळे दोन्ही विद्यार्थी इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी हा विद्या व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जे कोणी पण हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्या जवळच्या नातेवाईकांसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या मित्रांसाठी, आपल्या मैत्रिणीसाठी आणि आपल्या नातेवाईकांसाठी नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, यातून नक्कीच तुमचा फायदा होईल. तर आज इथे थांबते. तुमचे खूप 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 धन्यवाद. Thank you so much.